वळीव पावसाच्या आगमनापूर्वी शहर आणि उपनगरी भागातील रस्त्यांचे वाटोळे झाले आहे. त्यामुळे यंत्रणेच्या कारभाराचे वाभाडे निघाले आहेत. अनेक यंत्रणांच्या माध्यमातून रस्त्यांच्या खोदाई सत्राचा सपाटा सुरू आहे. मात्र रस्त्यांची सुस्थिती निर्माण करण्याबाबत यंत्रणेची उदासीनता दिसून येत आहे. त्याचप्रमाणे कंत्राटदारांकडून कामे रखडवण्याचे कारस्थान सुरू असल्याने हा प्रकार भ्रष्टाचाराचे कुरण बनल्याचे दिसून येत आहे. शहरात विविध ठिकाणी भूमिगत विद्युत वाहिन्या घालण्याचे काम होत असतानाच शहापूर खडेबाजारमधील रस्त्यांचे डांबरीकरण करण्यात आले. डांबरीकरण करण्यापूर्वी भूमिगत विद्युत वाहिन्या का घातल्या नाहीत असा मुद्दा उपस्थित करण्यात येत आहे. केवळ महानगरपालिका अभियंत्यांच्या मनमानी आणि गलथान कारभारामुळे विद्युत वाहिन्या घालण्यापूर्वीच घिसाडघाईने डांबरीकरणाचे काम पूर्ण करण्यात आले. स्मार्ट सिटी बनवण्यासाठी स्मार्ट रस्ते साकारण्याचे काम शहरात सुरू आहे. पण याकरिता बाजारपेठेतील आणि शहरातील प्रमुख रस्त्यांची खोदाई करण्यात आल्याने सर्वसामान्य नागरिक हैराण झाले आहेत. अक्षरशः स्मार्ट सिटी नको रे बाबा अशा प्रतिक्रिया व्यक्त होऊ लागल्या आहेत. याकडे जिल्हा प्रशासन, स्मार्ट सिटी अधिकारी आणि महानगरपालिका यंत्रणेचे दुर्लक्ष झाल्याने नागरिक संताप व्यक्त करीत आहेत.
Mafatlal Family Shop, Gautam Wedding Collection. Full suit, sherwani, Modi jacket, 100% formal shirts, formal trousers, cotton pants, jeans, t-shirts, Bermudas. Terry wool suiting, exclusive safari range, art silk saris, chiffon and georgette fancy saris, cotton saris, dress material, kurtis, leggings, exclusive bed sheet at mill rates. Mafatlal Mill since 1905. Exclusive Mafatlal family shop in Goa, North Karnataka and South Maharashtra. Mafatlal Family Shop, Gautam, Hans Talkies Road, Belgaum. You can call us on 0831 2422 571.
Subscribe करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.